नमस्कार मित्रांनो, शासनाने जी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे त्याचा फेब्रुवारीचा जो हप्ता हा फेब्रुवारी महिन्यात यायला पाहिजे होता, पण तो हप्ता अद्यापही आलेला नाही. आणि यूट्यूबला असे भरपूर व्हिडिओ आहेत की आज हप्ता येईल, उद्या हप्ता येईल असं भरपूर सांगतात. पण एक आता म्हणजे आज न्यूज आलेली आहे, आता दोन तीन दिवस झालं अधिवेशन चालू झालेलं आहे. तर आजच्या घडीला मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केलेलं आहे की फेब्रुवारीचा हप्ता आणि मार्चचा हप्ता हे दोन्ही हप्ते एकाच वेळी येणाऱ्या आठ तारखेला, म्हणजे त्या दिवशी महिला दिनाचं औचित्य साधून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीद्वारे एकदाच दोन्ही हप्त्याचे मिळून तीन हजार रुपये देण्याचे ठरवलेले आहे. म्हणजे आज त्यांनी असं जाहीर केलेलं आहे. आणि <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे या याच्यामध्ये जे भरपूर असं यूट्यूबला भरपूर व्हिडिओ टाकलेत की एवढे बाद झाले तेवढे बाद झाले, पण यातला असा काहीच विषय नाही. जे त्यांच्या म्हणजे अटी आणि नियमामध्ये जे लोक बसले नाहीत फक्त त्यांनाच बाद करण्यात येणार आहे आणि ते माझ्या मते अगोदरच बाद केलेले आहेत. आणि हे फक्त सध्या भेडवून भेडवणं चालू आहे की असं एवढे बंद करणार आहेत तेवढे बंद करणार आहेत, पण तसा काहीच विषय नाही. हे येणाऱ्या आठ तारखेला जवळजवळ दोन पॉईंट बावन्न लाख म्हणजे काय अडीच कोटी पे आणि राहिला विषय जे सरकारने निवडणुकीपूर्वी जे एकवीसशे रुपये द्यायचं सांगितलं होतं, तर त्याच्याबद्दल या अधिवेशनामध्ये काही एक म्हणजे सध्या तर अजून त्याच्याबद्दलची कुठलीच माहिती नाही. आणि शक्यतो मला वाटतं आहे की त्यांनी जे एकवीसशे रुपये देतो म्हणले होते हे फक्त निवडणुकीला म्हणजे सामोरं जाण्यासाठी किंवा उगं लालूच दाखवण्यापुरतं मर्यादित होतं असं मला वाटतं आहे. कारण त्यांनी आज जाहीर केलेलं आहे की पंधराशे रुपयेचाच हप्ता मार्चचा आणि फेब्रुवारीचा मिळणार आहे म्हणून. आणि अधिवेशनामध्ये अजूनही अशी कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही, जे की पुढं पुढे चालून एकवीसशे रुपये प्रतिमहा देण्याबद्दलची असणार आहे. याच्याबद्दल कुठलीही तरतूद अजून केलेली नाही त्यांनी. आणि त्यांनी स्पष्ट सांगितले की ज्यावेळेस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थ खातं हे ज्यावेळेस त्यांना म्हणजे ते तसं करण्यासाठी सांगतील त्यावेळेस त्यांच्या विभागामार्फत एकवीसशे रुपये महिना लाडक्या बहिणीला देण्याचे ठरवण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण सध्या जे अधिवेशन चालू आहे त्याच्याबद्दलचा सध्या अद्याप कुठलाही प्रस्ताव अधिवेशनामध्ये मांडलेला नाही आणि माझ्या मते नंतरही म्हणजे या अधिवेशनात तर होणार नाही असं वाटतंय. म्हणजेच की आता इथून पुढं पण म्हणजे ह्याच्यानंतर पण म्हणजे मला वाटतंय हे फक्त एक असं निवडणुकीपुरतं आश्वासन दिलेलं होतं, एकवीसशे रुपये मिळतील हे बेभरोशाचं आहे. म्हणजे थोडक्यात मतदानापुरतं केलेलं की बाबा आता ते सगळेच करतात.
त्यांच्याकडून अपेक्षा तर होती, त्यांनी द्यायला पाहिजे एकवीसशे एकवीसशे रुपये, पण शक्यतो असं वाटत नाही. कारण हे सरकारच्या म्हणजे जे मंत्री वगैरे असतात ना, त्यांचं कामच लोकांना फसवायचं असते. जोपर्यंत इलेक्शन असतं, निवडणुका असतात, तोपर्यंत आपल्याला ते चांगलं गाजर दाखवतात आणि नंतर काय मग असंच वाऱ्यावर सोडून देतात. तर येणाऱ्या आठ तारखेला मात्र महिला दिनाचं औचित्य साधून तीन हजार रुपये सर्व महिलांच्या म्हणजे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नक्की येतील. ठीक आहे, धन्यवाद.